मित्रांनो, आपण अन्नाचं पचन कसं होतं, अन्नपचनामध्ये कोणते अवयव सहभागी होतात याबद्दल आपण बरेच व्हिडिओ आत्तापर्यंत बनवलेले आहेत. परंतु आपण प्रत्यक्ष आज हे अन्न ज्या अवयवामध्ये पचतं त्या अवयवाचं स्वरूप काय आहे, तर ते अन्न कसं पचतं याबद्दल आपण प्रत्यक्ष काही माहिती समजून घेऊयात. एक स्पेसिमेन मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तो स्पेसिमेन दाखवल्यावर तुमच्या लगेच लक्षात येईल की आपलं अन्न कसं पचतं ते. ठीक आहे मंडळी, हा आहे डायजेस्टिव्ह सिस्टीमचा स्पेसिमेन. आता आपण बघूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की अन्न कसं पचतं, अन्न आपण कसं घेतो, कुठून घेतो. तर इथे तुम्हाला तोंड दिसेल बघा. तर या तोंडात आपण जे अन्न खातो या तोंडामधून आतमध्ये जाते, इथे जीभ असते, दातांमधून ते चावलं जातं आणि ह्या तोंडामध्ये त्याच्यामध्ये लाळ मिक्स होते, ज्याला आयुर्वेदामध्ये बोधक कफ असं म्हणतात. आणि हे नाकामधून जी हवा जाते ती इथून जात असते. आणि घशाचे दोन भाग असतात, एक असतं ओरोफॅरिंक्स आणि दुसरं असतं नेझोफॅरिंक्स. म्हणजे जेव्हा अन्न आपल्या पोटात जात असतं, प्रवेश करत असतं, तेव्हा नेझोफॅरिंक्सचा हा जो वॉल्व आहे तो बंद होतो आणि जेव्हा हवा आपल्या फुफ्फुसामध्ये जात असते तेव्हा हा ओरोफॅरिंक्सचा वॉल्व बंद होत असतो. त्याच्यामुळे आपलं अन्न श्वासनलिकेत जात नाही आणि आपल्याला ठसका लागत नाही. जर यदा कदाचित ते चुकून वॉल उघडी राहिली तर आपल्याला लगेच ठसका लागत असतो. आता आपण जे अन्न खातो ते अन्न खाल्ल्यानंतर ते तोंडावाटे घशावाटे जातं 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 आणि ही असते अन्ननलिका, ज्याला आपण इसोफेगस असं म्हणतो. हे इथे येऊन पोटामध्ये म्हणजे जठरामध्ये येतं आणि जठरामध्ये आल्यानंतर या जठरामध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड सिक्रेट होत असतं, ज्याला HCl म्हणतो आपण. आणि ते HCl त्या अन्नामध्ये मिक्स होतं आणि त्याचं पचन होतं, त्या लेवलचं पचन होतं, डायजेशन होतं. आणि ते झाल्यानंतर इथे चर्निंग होतं, म्हणजे घुसळल्यासारखं होतं अन्न आणि त्याचे अगदी बारीक बारीक कण तयार होतात आणि तेच अन्न पुढे नंतर स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जातं. आता या स्मॉल इंटेस्टाईनमध्ये ह्याला इलियम म्हणतात. इलियममध्ये जे लिव्हर आहे त्याच्यामधून बाईल ज्यूस सिक्रेट होत असतं आणि पँक्रियाज, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पँक्रिया, तर त्या पँक्रियामधून पँक्रियाटिक ज्यूस ह्या स्मॉल इंटेस्टाईनमध्ये इलियममध्ये येतं आणि तिथे दुसऱ्या लेवलचं अन्नाचं पचन होत असतं. आणि ते पचन झाल्यानंतर हे अन्न पुढे ढकललं जातं. नंतर हे पुढे ढकलल्यानंतर ही स्मॉल इंटेस्टाईन आहे, तिथे येतं ते अन्न. आणि हे स्मॉल इंटेस्टाईन तुम्हाला माहिती आहे का, जवळजवळ 22 फुटाचं असतं हे. आणि ह्या 22 फुटाचा प्रवास करून हे अन्न नंतर जात असतं लार्ज इंटेस्टाईनमध्ये. आता ह्या स्मॉल इंटेस्टाईनमध्ये छोटे छोटे केस असतात आणि त्याच्यामुळे हे पचलेल्या अन्नाचा जो अन्नरस आहे तो या केसांद्वारे शोषला जातो आणि शरीरामध्ये पाठवला जातो. आणि तेच पचवलेलं अन्न नंतर पुढे लार्ज इंटेस्टाईनमध्ये जातं. लार्ज इंटेस्टाईनमधून ते पुढे ढकलत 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 जाता जात शेवटी ते येतं रेक्टममध्ये. आणि हे जेव्हा याच्यातून जात असतं तेव्हा त्याच्यामध्ये असणारा अतिरिक्त द्रवांश जो आपल्या शरीरासाठी आवश्यक असतो तो शोषला जातो आणि एक पिंडित स्वरूपाचा किंवा घट्ट स्वरूपाचा मळ इथे तयार होतो आणि त्याचं निष्कासन रेक्टमद्वारे आणि गुदाद्वारे किंवा ॲनल रिजनद्वारे बाहेर होत असतं. असं हे ह्या डायजेस्टिव्ह सिस्टीमचं स्ट्रक्चर असतं. आता ह्याच्यामध्ये होतं काय, इथे बोधक कफ जेव्हा मिक्स होतो लाळेमध्ये तेव्हा बऱ्याच वेळेला आपण म्हणतो ना, एक घास 32 वेळा चावावा, त्याच्यामुळे अन्नाचे कण बारीक होतात आणि त्याच्यामध्ये लाळ मिक्स होते आणि त्याच्यामुळे तिथे पचन त्याचं चालू होतं खरं तर. आणि ते बारीक कण झाल्यानंतर हे स्मॉल हे आपल्या अन्ननलिकेद्वारे हे अन्न पोटात आल्यानंतर त्याचे चर्निंग होतं, हायड्रोक्लोरिक ॲसिड मिक्स होतं आणि प्रत्येक कणावर पचनाचा संस्कार होतो. आणि आता बघा, तुम्ही काही अन्न खाल्लं समजा, म्हणजे तुमच्या या जिभेला आवडतं आहे, ठीक आहे, जिभेचे सोस किंवा चोचले बरेच असतात आणि तुम्ही तिखट, आंबट, खारट, मसालेदार अतिशय काय काय गोष्टी खात असतात आणि हे तुमच्या तोंडाला बरं वाटतं आणि मनाला पण बरं वाटतं. पण इथून ते जेव्हा ते पोटात येतं तेव्हा ह्या पोटाला जो काही त्रास होतो त्यामुळे पोट लागतं शिव्या द्यायला. आणि त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर पुढच्या अवयवांनासुद्धा त्याचा त्रास होतो आणि जेव्हा त्याचं पचन होतं आणि शरीरामध्ये त्याचं स्थानांतरण होतं तेव्हा शरीराला पण त्याचा त्रास व्हायला लागतो. त्यामुळे कधी लक्षात ठेवायचं, खातानासुद्धा पथ्य पाळलं पाहिजे, कारण हे सगळे अवयव आपल्या शरीरामध्ये असतात आणि ते आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे मदत करत असतात की आपल्याला एक प्रकारचं इंधन मिळावं, आपल्या शरीराला ऊर्जा मिळावी. त्यामुळे यांची काळजी घेतली पाहिजे, प्रकृतीनुसार आहार घेतला पाहिजे आणि तसं जर घेतला तरच आपलं आरोग्य टिकून राहू शकतं. तर आज आपण पाहिलं आहे या स्पेसिमेनद्वारे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम कशी असते. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.